स्तनपान Breastfeeding. एक. पहिले सहा महिने पूर्णपणे स्तनपान, एक्सक्लुसिव्ह ब्रेस्टफीडिंग. यामध्ये बाळाला दूध सोडून काहीही, पाणी नाही, देऊ नये. दोन. सहा महिने दोन वर्षांपर्यंत स्तनपान चालू ठेवावं, पण बरोबरच पूरक अन्न, घन आहार सुरू करावा. दोन वर्षांपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त स्तनपान चालू ठेवणं फायदेशीर असतं, जोपर्यंत आई आणि बाळ दोघंही तेवढ्या कालावधीसाठी तयार असतील. फॉर्म्युला दूध. जर स्तनपान शक्य नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने फॉर्म्युला वापरला जातो. फॉर्म्युला दूध ही सहा महिन्यांपर्यंत मुख्य आहार असतो. त्यानंतर बाळाला घन आहाराची ओळख करून द्यावी लागते. एक वर्ष झाल्यावर बाळ हळूहळू कुटुंबाच्या जेवणाशी जुळतं. त्यानंतर पूर्ण दूध, काऊज मिल्क काही प्रमाणात दिलं जाऊ शकतं, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. बाळ वजनाने वयाच्या योग्य प्रमाणात वाढत असेल, मुतखड्यांची संख्या योग्य असेल आणि बाळ शांत व समाधानी दिसत असेल तर फीडिंग योग्य चाललंय असं मानलं जातं. फीडिंग थांबवण्याचा निर्णय आई आणि बाळ दोघांचाही तयारपणा पाहून घ्यावा. बाळाला एक वर्ष पूर्ण झाल्यावर हळूहळू दूध कमी करून इतर पौष्टिक अन्न वाढवता येतं.